maharashtra. तर आजची जी योजना आहे ती पण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनाच आहे आणि या योजनेवरती तुम्ही मला बरेचसे प्रश्न विचारलेले आहेत. त्याच्यामध्येच जे प्रश्न मला आता आलेले आहेत ना, मला एका ताईंनी एक काल व्हिडिओ पाठवला होता आणि त्या व्हिडिओमध्ये असं सांगितलेलं होतं की आता फक्त महिलांना या योजनेच्या अंतर्गत 500 रुपयेच मिळणार आहेत. तर हो, ते खरं आहे, 500 रुपयेच मिळणार आहेत, पण ते कोणाला मिळणार आहेत आणि कशा संदर्भात मिळणार आहे त्या संदर्भात मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर व्हिडिओ पहिले शेवटपर्यंत पाहायचा आहे. नवीन असाल तर चॅनलला अवश्य लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करायचा आहे, जेणेकरून हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचेल. तर मला जो व्हिडिओ आला होता त्या ताईंचा, 2-3 दिवस झाले मला तो व्हिडिओ येऊन, पण बरेचसे आपल्याकडे मुद्दे आले ना बोलण्यासाठी, त्याच्यामुळे मी तो व्हिडिओ पाहिला पण व्हिडिओ नाही बनवला. तर आज काय विषय आहे तो आपण पाहूया एक्झॅक्टली. तर तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की आता जर तुम्ही दुसऱ्या कुठल्याही योजनेचा लाभ घेत असाल 1000 रुपये, तर तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत फक्त 500 रुपयेच मिळणार आहेत. हे मी अगोदरही सांगितलंय, पण आत्ता खास करून त्या ताईंचा जेव्हा मला व्हिडिओ आला त्यांनी मला सांगितलं की ताई ह्याच्या संदर्भात थोडी तुम्ही माहिती सांगा एक्झॅक्टली काय आहे, म्हणून मी हा मुद्दा घेतलेला आहे. तर तुम्हाला सर्वांना मी अगोदर पण सांगितले, परत सांगते, जर तुम्ही कुठल्याही योजनेचा लाभ घेत असाल दुसऱ्या कुठल्याही, मग त्या योजनेचा जर 1500 लाभ घेत असाल तर तुम्हाला या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. तुम्ही कुठल्या तरी एकाच योजनेचा लाभ घेऊ शकता. हे सरकारने पण सांगितलंय, हे मी पण सांगितलंय आणि वेबसाईटला तर ते ऑप्शनच आलेलं आहे. आता माहिती आहे ना तुम्हाला की वेबसाईटला ऑप्शन आलेला आहे ग्रीन, जर तुम्ही दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ घेत असाल तर. त्याच्यामुळे होऊ शकतं की तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये या योजनेचा लाभ मिळणार नाही. जर तुम्ही कुठल्याही नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असाल, कुठल्याही योजनेचा आपल्या निराधार जर तुम्ही निराधार योजनेचा लाभ घेत असाल, कुठल्याही योजनेचा लाभ घेत असाल तुम्ही, त्याची जर अमाऊंट साधारण 1500 असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. आणि समजा त्या योजनेचा जर अमाऊंट जी आहे ती 1000 असेल तर तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फक्त 500 रुपयेच हप्ता मिळणार आहे. आलं लक्षात? म्हणजे ते 1000 रुपये त्या योजनेचे आणि ह्या योजनेचे 500 असं मिळून तुम्हाला ते 1500 रुपये मिळणार आहेत. पण ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो असा आहे, जर तुम्ही दुसऱ्या कुठल्याही योजनेचा 1500 लाभ घेत असाल तर तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. हा एक मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा होता, तो मुद्दा मी या ठिकाणी आता क्लिअर केलेला आहे. दुसरा मुद्दा असा आहे की ताई नवीन फॉर्म सुरू झाले आहेत का, नवीन फॉर्म आम्ही कुठे भरायचे? तर अजून तरी नवीन फॉर्म संदर्भामध्ये कुठलीही आपल्याकडे माहिती आलेली नाही, कुठलीही अपडेट आलेली नाही. ज्या वेळेस नवीन फॉर्म भरण्यासंदर्भात कुठलीही अपडेट येईल, कुठलीही माहिती येईल, मी नक्कीच तुम्हाला सांगणार आहे, अजिबात काळजी करू नका. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे नवीन फॉर्म भरण्याचा तो असा आहे की तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की 2.5 करोडच्या पेक्षा सुद्धा जास्त महिलांनी फॉर्म भरलेला आहे आणि बऱ्याच महिलांचे फॉर्म हे अपात्र पण झाले आणि अजूनही महिलांचे फॉर्म अपात्र होणार आहेत. का होणार आहेत? तर अजूनही फॉर्मची पडताळणी चालू आहे. आता ज्या निकषामध्ये बसत नाहीत, ज्यांचं उत्पन्न जास्त आहे, अशा सर्व महिलांचे फॉर्म परत चेक केले जाणार आहेत आणि त्या महिला अपात्र होणार आहेत. आणि हे सगळी प्रोसेस झाल्यावर म्हणजे माझं स्पष्ट मत असं आहे की जोपर्यंत या योजनेच्या अंतर्गत जेवढ्या महिलांनी फॉर्म भरलेले आहेत आणि खरंच ज्या महिला पात्र आहेत त्यांच्यापर्यंत जोपर्यंत लाभ मिळत नाही आणि ज्या महिला योजनेच्या निकषामध्ये बसत नाहीत जोपर्यंत त्या योजनेच्या बाहेर येत नाहीत तोपर्यंत सरकारने नवीन फॉर्म भरण्याची लिंक जी आहे ते खरं तर दिलीच नाही पाहिजे. मी हे का सांगत आहे, कारण कुठलाही गोंधळ नको, कारण तुम्हाला सर्वांना माहिती आहे की या योजनेच्या अंतर्गत बऱ्याच महिलांनी अशा फॉर्म भरलेले आहेत की ज्या ह्या योजनेच्या अंतर्गत येतच नाहीत, म्हणजे निकषामध्ये बसतच नाहीत, पण त्या आता लाभ घेत आहेत. तर ह्याच्यामुळे होतं का माहिती आहे का, ज्या महिलांना खरंच लाभ घ्यायचा आहे किंवा लाभ मिळायचा आहे त्या महिलांना योजनेचा लाभ मिळत नाही. म्हणून माझं असं स्पष्ट मत आहे की आता सध्या तरी योजनेचे कुठलेही नवीन फॉर्म भरण्यासंदर्भात सरकारने काहीही लिंक वगैरे कुठली देऊ नये. अगोदर पहिला जो विषय आहे ना, ज्या महिलांनी फॉर्म भरले आहेत त्यांचे सर्वांचे फॉर्म पडताळणी व्हावी, त्यांचं सर्व व्यवस्थित फॉर्म पडताळणी झाल्यानंतर ज्या गरजू महिला, गोर गरीब गरजू आहेत, ज्या निराधार आहेत, ज्यांना खरंच 1,500ची गरज आहे, अशा सर्व महिलांपर्यंत योजनेचा लाभ द्यावा आणि मग नंतर राहिलेल्या महिलांना फॉर्म भरण्यासाठी त्यांनी संधी द्यावी असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय, तुमचं मत नक्की व्यक्त करा. माझी एक प्रामाणिक भावना आहे ही असं बोलण्याची. मी कुठल्याही महिलांना टार्गेट करून किंवा तुम्हाला लाभ मिळू नये या उद्देशाने बोलत नाही. माझं एकच मत आहे की कुठल्याही महिला ज्या आहेत या योजनेच्या अंतर्गत ज्या बाहेर आहेत त्या ज्या महिला आहेत ना त्या निकषामध्ये बसतायत, पण त्यांनी अजूनही फॉर्म भरला नाही. कुठलेही कारण असतील किंवा त्यांना अगोदर वाटलं नाही की आपण भरावं फॉर्म, कुठले डॉक्युमेंट्स नसतील म्हणून त्यांनी फॉर्म भरला नसेल, तर अशा सर्व महिलांना माझं सांगणं आहे, जर तुम्ही निकषामध्ये बसताय ना तर अगोदरच तुमचं अकाउंट व्यवस्थित बँकेमध्ये काढून ठेवा, आधार लिंक, आधार सीडिंग सर्व करून ठेवा, डॉक्युमेंट सगळे तयार ठेवा. जशी लिंक आपल्याकडे येईल तसं तुम्ही लगेच त्या योजनेचा फॉर्म भरू शकता. जर तुम्ही पात्र आहे, तुम्हाला वाटतंय तुम्ही निकषामध्ये बसताय ना, तर ही सगळी सुविधा अगोदरच तुम्ही करून ठेवा, म्हणजे लिंक आली की लगेच तुम्ही फॉर्म भरू शकता. पण नक्कीच जे मी मत माझं व्यक्त केलंय ना, मला असं वाटतंय माझं मत जे व्यक्त केलंय मी बरोबर आहे. मी असं का बोलत आहे, कारण कुठलाही गदारोळ नको व्हायला, कुठलाही गोंधळ नको, योजनेच्या अंतर्गत कुठल्याही चुकीच्या पद्धतीने लाभ कुणाला द्यायला नको. कारण ऑलरेडी तुम्ही बघताय किती महिला अशा आहेत ज्यांना गरज नाही 1,500ची, त्यांनी फॉर्म भरला आणि आता लाभही घेत आहेत. त्यामुळे होतं काय, आपल्या गोरगरीब गरजू महिला मागेच राहतात, त्यांच्यापर्यंत हा लाभ मिळत नाही. आणि आता सुद्धा तसंच होईल, जर लिंक दिली सरकारने तर सरसगट सगळ्या महिला परत फॉर्म भरतील आणि परत सरकारला ते फॉर्म चेक करत बसावे लागतील, परत तेच डबल काम सरकारला करत बसावं लागेल. म्हणून मी सांगत आहे की आता कुठली तरी लिंक सध्या तरी आलीच नाही आणि जोपर्यंत या सगळं व्यवस्थित करून सगळ्या महिला ज्या अपात्र आहेत त्यांचे सर्वांचे फॉर्म व्यवस्थित हे करू तपासून सगळं करून त्यानंतर ज्या बाकीच्या महिला आहेत, ज्या खरंच गोरगरीब गरजू ज्यांना लाभ मिळाला पाहिजे त्यांच्यापर्यंत सुरळीत लाभ चालू झाला ना की त्याच्यानंतर सरकारने लिंक द्यावी, अशी माझी तर असं माझं वैयक्तिक मत आहे. फक्त माझं मत ह्याच्यामुळेच मी व्यक्त करते की त्यांना गोरगरीब गरजू महिलांपर्यंत ही योजना पोहोचावी हा पहिल्यापासून माझा उद्देश आहे आणि शेवटपर्यंत माझा तोच उद्देश राहील. आणि ज्या महिलांनी कशामध्ये बसत नाहीत त्यांनी नक्कीच या योजनेअंतर्गत फॉर्म भरले नाही पाहिजे होते, पण भरलेले आहेत, त्याची पडताळणी सुरूच आहे आणि ती पडताळणी पूर्ण झाल्यानंतरच नवीन लिंक द्यावी अशी मला सरकार, तर नक्कीच आपण आपलं मत व्यक्त करू शकता. तर बाकी जर माझ्याकडनं काही चुकीचं बोलले असेल तर नक्कीच मी आपल्या सर्वांची माफी सुद्धा मागते, कारण का मी चुकीचं कधी बोलतच नाही, मी बरोबरच बोलते. पण तरी सुद्धा तुमचं मन कुठलंही दुखावलं असेल तर मी नक्की माफी मागते. तर नक्कीच तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करायचं आहे. मी सांगितल्याशिवाय तुम्ही करत नाही म्हणून तुम्हाला सबस्क्राईब करायला मी सांगत असते आणि शेअर सुद्धा करायला सांगत असते. तर नक्की आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून ही सर्व माहिती सर्व महिलांपर्यंत पोहोचेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन.